Audio Jungle.
यशाचं गणित काउंट करा आणि त्याच्यानंतर निर्णयावर या. पण त्यांचं म्हणणं होतं की माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही. अर्थात उत्तर मिळालेलं होतं, पण त्यांना अपेक्षित उत्तर मिळालेलं नव्हतं.
कबूल
आम्ही महाविकास आघाडीतून बाहेर पडतो हे उत्तर द्या अशी त्यांची धारणा होती, इच्छा होती, मानसिकता होती.
त्यांना पाहिजे इच्छा
पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, माझ्याजवळ काय, मी भडंग माणूस आहे, माझ्याजवळ रुपया नाही, कवडी नाही, पण माझ्या कार्यकर्त्यांच्या बळावर मी सव्वा लाख मतांचं टार्गेट क्रॉस करू शकतो. त्या कार्यकर्त्याला माझे कार्यकर्ते महत्वाचे आहेत, त्याच्यामुळं त्यांचं भवितव्य अधांतरी सोडून महाविकास आघाडीतून बाहेर पडा हे धोरण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पटत नव्हतं. पण तरी एकोणतीस तारखेच्या मीटिंगचं समारोप करताना मी त्यांना विनंती केली, चार चार वेळा विनंती केली की भाऊ तुम्ही घाई करू नका. खरं तर आपण अशा पद्धतीची चर्चा विवेकानंद पाटील साहेब नसताना इथं करावी हे त्यांनाही प्रचंड यातना देणारं होतं. तर आपण धीर धरा, आपण सात आठ दिवसात बसूया, आपल्याकडे आकडे आहेत. आज पनवेलमध्ये चव्वेचाळीस हजार सहाशे मतांहून जास्त मतं शिवसेनेची आहेत, हे मतदान पेटीनं स्पष्ट केलं. उरणमध्ये सहासष्ट हजार मतं आहेत, हे उरणच्या मतदार मतपेटीनं सिद्ध केलं. आणि अशा वेळी जर एकला चलो रे म्हणून आपण निवडून येऊ शकत नसू तर आपण आपल्या कार्यकर्त्यांच्या हिताच्या दृष्टीनं महाविकास आघाडीत राहूनच काम केलं पाहिजे, हा माझा आग्रह होता. पण त्यांना त्यांनी सांगितलेला निर्णय हवा होता. शेतकरी कामगार पक्ष महाविकास आघाडीतून बाहेर पडतोय ही घोषणा त्यांना हवी होती. दुर्दैवानं ते काही माझ्यासारखा कार्यकर्ता करू शकत नव्हता. मी त्यांना विनंती केली, ते सांगत होते बाळूशेठ माझा अपमान करतात. मी शेवटी त्यांना सांगितलं, खरं सांगू नये, की बाबा माझे वडील गेल्यानंतर दिवाळी असो, होळी असो, पाडवा असो, कुठलाही सण असो, तर तुमच्या आणि नारायण शेठ घरतांच्या पायाला हात लावून मी तुमचा आशीर्वाद घेतो आणि तुम्ही बिनदिक्कतपणानं लोकांना सांगताय की बाळूशेठ माझा अपमान करतात, हे बरोबर नाही. खरं तर या सगळ्या प्रक्रियेमध्ये उद्या मी म्हणू शकत होतो की बाबा महाविकास आघाडीमध्ये लढायचं असेल तर आपल्याला उरणचा आग्रह करता येणार नाही, उरणला त्यांचा उमेदवार पाच वर्ष धावतोय, आपण लोकसभेपासून सुरुवात केली, पण मी कुठलाही किंतु परंतु न आणता पनवेलमध्ये तीस पस्तीस हजाराचा फटका बसेल हे माहीत असूनही उरणमधून शेका पक्षाला आमदार मिळतोय तर ती लढाईचा निर्णय घेतला. तसा प्रस्ताव जयंत पाटलांकडे आम्ही घेऊन गेलो, मी स्वतः तो सांगितला. त्या निर्णयावर मी आजही ठाम आहे, मला त्या बाबतीत कोणालाही दोष द्यायचा नाही. पण एवढा रिस्क फॅक्टर मी स्वीकारला, खरं तर ह्या निर्णयाचा सगळ्यात मोठा फटका पनवेलमध्ये मला बसला, तरी जयंत म्हात्रे मला दोष लावत असतील तर मला वाटतं ते योग्य असणार नाही. तुमच्या पायाला हात लावून आशीर्वाद घेणाऱ्या कार्यकर्त्याला तुम्ही अपमान करतो म्हणून म्हणत असाल तर ते योग्य नाही. माणसाने एकदा खोटं बोलायचं ठरवलं तर त्याला मग काही इलाज नसतो. त्याच्यामुळे ह्या विषयावर फारसं काही मी बोलत नव्हतो, बोलणारही नाहीये, पण आर्थिकपणानं मला ही वस्तुस्थिती सांगावी लागली. आणि ते ज्या आमंत्रण नाहीचा विषय सांगतात, मग मी समारोपाचं भाषण केल्यानंतर मीटिंग संपवताना त्यांनी स्पष्ट सांगितलं, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही. जेव्हा की उत्तर अतिशय स्पष्टपणानं त्यांना मिळालेलं होतं, पण ते त्यांना अपेक्षित उत्तर पक्षाच्या वतीनं येत नव्हतं. तेव्हा त्यांनी सांगितलं की मला तुमच्यासोबत काम करता येणार नाही, मी तुम्हाला अखेरचा लाल सलाम करतो म्हणून ते बाहेर गेले. आणि त्याच वेळेस त्यांनी कमेंट केली की उद्या आपणच नवीन ऑफिसचं उद्घाटन ठरवलेलं आहे, त्या ठिकाणी गेल्यानंतर उद्घाटनानंतर मी काहीतरी वेगळी घोषणा करण्यापेक्षा मी आजच तुम्हाला हे सांगतोय आणि त्या ठिकाणी मी येणार नाही हे त्यांनी स्पष्ट सांगितलं. तरीही त्या रात्री काशीनाथ पाटील साहेब यांनी आमच्या नगरसेवक सहकाऱ्यांच्या आग्रहाखातर त्यांना फोन केला. स्पीकर फोनवर ते आणि काही नगरसेवक होते. मी नेमका त्या दरम्यान माझी चुलतीला पुणे हॉस्पिटलकडे मध्ये आणल्यामुळे तिकडे गेलो होतो. त्यावेळेस त्यांनी स्पष्टपणानं सांगितलं, माझ्यापुरता हा विषय संपलेला आहे, मला तुमच्यासोबत काम करता येणार नाही, मी काही त्या ऑफिसच्या उद्घाटनाला येणार नाही, हे स्पीकर फोनवर त्यांनी सांगितलं. आणि बाहेर मात्र शेतकरी कामगार पक्षाच्या भोळ्या बाबड्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना सांगतात की मला हे आमंत्रण दिलं नाही.
स्पष्टपणानं स्वतः त्यांनी सांगितलेलं होतं. काशीनाथ पाटलांना स्पीकर फोनवर दूरध्वनीवर ते बोलले. ते आमच्या ज्या सहकाऱ्यांचा आग्रह होता, नगरसेवक विशेषतः, त्यांनी ऐकलं होतं, तरी पुन्हा ते खोटा आरोप करत जातात, हे अतिशय वाईट आहे. निर्णय तुमचा कशासाठी असेल त्याच्यावर मी कमेंट्स करणार नाही, पण तुम्ही जायचं तर बाबा मला हा निर्णय घ्यावा लागतोय, मी जातोय हे सांगून गेला असतं तर बरं झालं असतं. पक्षाला किंवा विशेषतः माझ्यासारख्या ज्यानं सगळ्यात मोठी रिस्क विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून घेतली त्याला दोष देत जो माणूस सगळ्या सणासुदीला तुमच्या पायाला हात लावून आशीर्वाद घेतो तो माझा अपमान करतो म्हणून खोटं सांगत जाणं हे बरोबर नाहीये. इतक्या वर्षातल्या जे एम म्हात्रे नावाच्या माणसाच्या सोज्वळ प्रतिमेला ते शोभणार नाहीये. त्याच्यामुळं त्यांनी तो विषय सोडावा. त्यांचा निर्णय घ्यायला ते स्वतंत्र आहेत. ते शेवटी मोठं प्रस्थ आहे, आम्ही गरीब छोटी लोक आहोत, त्याच्यामुळं त्यांच्यावर आम्ही बोलणं.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.